हगवणे कुटुंब काय म्हणते बघा... आमच्याकडे 90 लाखांची गाडी आहे. 1 कोटीच्या आसपास आमच्याकडे गाड्या आहेत. आम्ही का 40 लाखांची गाडी त्यांच्याकडे मागू? आम्ही का 51 तोळे त्यांच्याकडे मागू? आम्ही का चांदीचे भांडी घेऊ? जर आमच्याकडे सगळं आहे तर त्यांनी त्यांच्या मुलीला भेटवस्तू म्हणून हे सगळं दिलं. आम्हाला जर त्यांच्याकडून काही घ्यायचं असतं तर आम्ही वैष्णवीच्या नावावर जी प्रॉपर्टी होती ती त्यांना विकू का दिली असती? वैष्णवीचे सासरचे लोक इतक्या खालच्या दर्जाचे माणसं असतील असं वाटलं नव्हतं. नवऱ्यांनी कानाखाली मारणं म्हणजे तिचा छळ नसतो. नको नको त्या व्यक्तीसोबत तिचे मेसेजेस सापडले आणि मोबाईलमधले हे मेसेजेस वैष्णवी आणि शशांक हगवणे मधील भांडणाचं कारण होतं. आपली बायको दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत आहे ही गोष्ट आम्ही तिच्या माहेरी म्हणजेच तिच्या वडिलांना, कसपट्यांना सुद्धा सांगितली. माहेरच्या लोकांनी त्यावेळी तिचा फोन देखील जप्त केला. कुठलाही सभ्य नवरा जो असेल त्याला त्याच्या बायकोचे असे तिसऱ्या व्यक्तीसोबतचे मेसेज सापडले तर कुठला नवरा शांत बसेल? तो चिडणारच, रागाने एखादी कानाखाली मारणारच. आणि 16 मे रोजी वैष्णवी घरात एकटीच होती. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हतं. त्यावेळी त्या व्यक्तीचं आणि तिचं काही बोलणं झालं असेल, कारण त्या तिसऱ्या व्यक्तीचा 18 मे रोजी साखरपुडा झाला होता, ज्याच्यासोबत ती बोलायची. आणि 16 मे रोजी तिने आत्महत्या केली. आणि घरात कोणी नसताना मी एकट्यानेच दरवाजा खोलून तिला त्या अवस्थेत बघितलं. तिला घाईघाई हॉस्पिटलमध्ये नेलं. जरी त्या घराची लेक गेली असली तरी आमच्याही घरातली सून, माझी बायको, माझ्या मुलानं त्याची आई गमावली आहे याचं आम्हालाही दुःख आहे. परंतु तिने आमच्यामुळे आत्महत्या केली नाही. तिने त्या तिसऱ्या व्यक्तीसाठी आत्महत्या केली. त्याच्यासोबतचे चॅट आमच्याकडे उपलब्ध आहेत. त्याचे पुरावे त्या आरोपी हगवणे कुटुंबाने कोर्टात सादर केले. भर कोर्टामध्ये वैष्णवीच्या चारित्र्यावर बोट उचललं गेलं. स्वतःला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जायला ही लोकं तयार आहेत मित्रांनो. आणि हे ऐकून खरंच तळपायची आग मस्तकात जाते. त्यातले ते हगवण्यांचे जो वकील नेमला आहे तो बघा कशी त्यांची साईट घेऊन बोलतो आहे. खरं तर असा आरोप कसपटे कुटुंबावर त्यांनी लावला की आम्ही कुठल्याही प्रकारचा हुंडा त्यांच्याकडे मागितलाच नाही. आमच्याकडे 90 लाखाची गाडी आहे, 1 कोटीच्या आसपास आमच्याकडे गाड्या आहेत. आम्ही का 40 लाखाची फॉर्च्युनर त्यांच्याकडे मागू? आम्ही का 51 तोळे आणि पैसे त्यांच्याकडे मागू? आम्ही का चांदीचे भांडी घेऊ? जर आमच्याकडे सगळं आहे तर त्यांनी त्यांच्या मुलीला भेटवस्तू म्हणून हे सगळं दिलं आहे. आम्हाला तर त्यांच्याकडून काही घ्यायचं असतं तर आम्ही वैष्णवीच्या नावावर जी प्रॉपर्टी होती ती त्यांना विकू का दिली असती? आम्ही तिला सही करायला त्यांच्याकडे घेऊन का गेलो असतो? आणि जो 2 वर्षांपूर्वीपासून तिच्यावर अत्याचार होत होते, शशांक तिला मारत होता, तर अशी कंप्लेंट तिने पोलीस स्टेशनमध्ये का केली नव्हती? तिच्या आईवडिलांना का सांगितलं नव्हतं? ती खुश होती, आम्हाला बाळ झालं होतं, मग अचानक तिने असं पाऊल उचललं. पोलिसांनी त्याचा तपास करायला हवा, त्या तिसऱ्या व्यक्तीची चौकशी करायला हवी.
पायपाने मारणं म्हणजे छळ नसतो. शरीरावर जरी 30 जखमा असल्या तरी ज्यावेळी आत्महत्या केली त्यावेळच्या त्या नव्हत्या. त्या किरकोळ जखमा तिच्या अंगावर होत्या आणि आमच्याच आरोपी हगवणे कुटुंबाच्या सदस्यांनी तिला मारले, त्याच्याच त्या जखमा होत्या हे अजून सिद्ध झालं नाही. तिला कुणी मारलं असेल ते माहिती नाही. त्यामुळे एकाच बाजूने तुम्ही ऐकून घेऊ नका, हगवणे कुटुंबाचं सुद्धा ऐका. त्यातील त्यात त्या 2 स्त्रिया गजाआड आहेत आणि जे 2 आरोपी सासरा आणि दीर फरार होते ते फरार नव्हतेच म्हणे. मित्रांनो, हगवण्याचा वकील असा बोलूच कसा शकतो? खरं तर वाटेल ते आरोप वैष्णवीच्या चारित्र्यावर त्यांनी लावले. आत्महत्या करण्याची तिची पहिल्यापासूनची सवय होती म्हणे. एकदा तिने पॉयझन खाल्लं, एकदा तिने गाडीतून उडी मारण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित हा वकील विसरला. तिने पॉयझन यासाठी खाल्लं होतं की तिच्या नवऱ्याने तिच्या पोटातील बाळाला हे बाळ माझं नाही असं म्हटलं होतं. तेव्हा तिच्या चरित्र्यावर त्यानं संशय घेतला होता. म्हणूनच वैष्णवी नैराश्यात गेली. शशांक आपल्या चारित्र्यावर संशय घेत आहे, आपल्या बाळाला त्याचं नाव द्यायलाही तयार नाही आणि म्हणूनच तिने पॉयझन खाल्लं होतं. पण त्यातून देवाने तिला वाचवलं आणि त्यामुळेच तेव्हा शशांक पण वाचला. दुसऱ्यांदा गाडीतून उडी टाकण्याचा प्रयत्न केला तेव्हा जेव्हा नंदेने आणि सासूने तिला मारलं होतं आणि बळजबरीने तिला तिच्या आईबाबांकडे घेऊन चालले होते. नणंद तिच्या तोंडावर थुंकली होती म्हणे. म्हणून जीवाचा कंटाळा आल्यामुळे आपल्याला आईवडिलांना त्रास होऊ नये म्हणून ती म्हणाली की ठीक आहे, द्या मला त्रास, मी गाडीतून उडी मारते नदीत आणि माझा जीव देते, म्हणजे तरी तुम्हाला समाधान भेटेल. परंतु या लोकांनी तिला तसं करू दिलं नाही. माहेरी नेऊन घातलं आणि तेव्हाही मुलाची बाजू समजून वैष्णवीच्या वडिलांनी या लोकांची माफी मागितली. त्या मुलीकडून काही चुकलं असेल तर तिला माफ करा म्हणाले. बाळ झाल्यानंतरही वैष्णवीच्या माहेरच्यांनी लोकांनी वैष्णवीला तिच्या बाळाचा खर्च केला. त्यांनी हुंडा मागितला म्हणूनच वैष्णवीच्या आईवडिलांनी त्यांना हुंडा दिला. त्यासाठी वैष्णवीच्या आई वडिलांनी कर्ज उचलावं लागलं होतं त्यांना. मुलीसाठी ते उचललेलं, पण आता हगवण्याचं कुटुंब डायरेक्ट कसपटे कुटुंबावर आरोप करते की आम्ही त्यांच्याकडे हुंडाच मागितला नाही, त्यांनी स्वखुशीने आम्हाला दिला. आणि जर या लोकांचा वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय होता, आधीपासूनच होता, तर त्यांनी वैष्णवीला घरात का ठेवलं होतं? तिच्या बापाकडे कुठल्या तोंडाने 2 कोटी रुपये हे लोक मागायला गेले होते? म्हणजे वैष्णवी कशीही असली तरी त्यांना ती हवी होती का? की सोन्याच्या अंडी देणारी कोंबडी त्यांना सापडली? जर खरंच तिचं असं काही असतं तरी हगवणे कुटुंबाने तिला आधीच सोडलं असतं. आणि त्यांचा वकील म्हणतोय की त्यांना संसार वाचवायचा होता म्हणून त्यांनी आवाज उठवला नाही. लोकांच्या लेकराला लोकांनी मार मार मारलं आणि तो छळ नाही. वरून म्हणताय जर तुमच्याकडे इतका सारा पैसा होता, महागड्या महागड्या गाड्या होत्या, कोट्यवधी रुपयांची प्रॉपर्टी होती, मग तुम्ही वैष्णवीच्या घरी पैसे का मागितले?
महागड्या गाडींची माग का केली? वारंवार महागडा मोबाईल, महागडी घड्याळं का तिला माहेरच्याकडून मागवायला लावलं? जर तुमच्याकडे इतकं सारं होतं मग का वैष्णवीला माहेरच्या लोकांपुढे हात पसरवायला लावले? का तिचा छळ केला? अंगावर एकही जागा अशी नव्हती की जिथे तिला मारलं गेलं नव्हतं. मग तरी तो तिचा केलेला छळ नव्हता का? नवऱ्याला लायसन दिलं आहे का बायकोला मारायचं? बायको त्याची प्रॉपर्टी असते का? आणि जरी तिसरा व्यक्ती सोबत काही संबंध असला त्याच्यासाठी ती जीव का देणार? तिचा नवरा होता, तिला एक मूल झालं होतं, तर ती पाऊल उचल असं का उचलेल? या लोकांनी आधीच सगळं प्लॅन करून ठेवलं होतं. आजकाल व्हॉट्सअप चॅट देखील डुप्लिकेट बनवता येतं. ती व्यक्ती बोलली नसली तरी AI वापरून तिच्यावर आरोप केले जातात. या लोकांनी वैष्णवी नकोच होती, त्यांना फक्त तिच्या बापाचा पैसा हवा होता. शशांक आणि वैष्णवी प्रेमविवाह केला होता, पण फक्त वैष्णवी त्याच्यावर प्रेम करत होती. शशांक मात्र तिच्यावर प्रेम करत नव्हता का? मग प्रेम करत नव्हता तर त्याने लग्न फक्त पैशासाठी केलं असं म्हणावं लागेल. आणि एका सेकंदासाठीही त्याने तिच्यावर खरं प्रेम केलं असतं तर कोर्टात त्यानं बायकोच्या चारित्र्यावर संशय घेतलाच नसता. आपल्या बायकोचं नाव बदनाम करण्याचा प्रयत्न केला नसता. इतकं सगळं होऊन देखील वैष्णवीचे आईवडील तिच्यासोबत आहेत. आमच्या मुलीवर आमचा पूर्ण विश्वास आहे असं म्हणत आहेत. कुठल्याही प्रकारचा आरोप या लोकांनी तिच्यावर केला नव्हता आणि आम्ही कोणताही मोबाईल तिच्याकडून घेतला नव्हता. वरून आम्ही तिला देत होतो, तिच्याकडून घेत नव्हतो. आमची मुलगी चारित्र्यहीन नाही, तिला बदनाम करण्याचा प्रयत्न हे लोक करत आहेत. हे सगळं बोलताना तिच्या वडिलांच्या डोळ्यात पाणी आलं होतं, कारण मुलगी तर गेली पण हे लोक तिचं नाव देखील खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु गुन्हेगार आपल्याला वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि त्यांची साथ देणारे वकील स्वतः जिंकण्यासाठी, आरोप्याला वाचण्यासाठी कुठल्याही लेवलपर्यंत जाऊन खोटं बोलू शकतात. खोटं बोलणारे वकील, गुन्हेगारांना वाचवणारे वकील यांच्यावर बार असोसिएशनने काहीतरी कारवाई करायला हवी. परत हे खोटं बोलण्याची हिंमत तर करणार नाहीत. कुणाच्या मुलीवर असे वाईट वाईट आरोप लावणार नाहीत. स्वतःच्या मुलीला या जागेवर ठेवून बघावं आणि नंतरच बोलावं की त्या बापाचा अन आता काय म्हणत आहेत, जसं त्यांच्या मुलीवर तुम्ही चारित्र्यहीन असल्याचा आरोप केला. काल हगवण्यांच्या वकिलांनी जे वक्तव्य केलं अतिशय वाईट होतं. ऐकून खूप दुःख झालं की आजही मुलीची चुकी नसताना गुन्हेगारांना वाचवण्यासाठी मुलीच्या चारित्र्यावर बोट उचललं जातं, तिलाच बदनाम केलं जातं. परंतु वैष्णवीला कोणत्याही परिस्थितीत न्याय मिळायलाच हवा आणि गुन्हेगारांना शिक्षा बाकी व्हायला हवी. हगवण्यांचा वकील जे काही बोलत आहेत, जे काही आरोप त्यांनी वैष्णवीवर केले आहेत, नवऱ्यानं मारणं म्हणजे छळ नसतो का? वकिलांनी ज्यांनी ज्या काही प्रतिक्रिया दिल्या आहेत त्याच्यावर तुम्ही काय प्रतिक्रिया देऊ शकता? हगवण्यांचा वकील जे बोलतोय ते तुम्हाला योग्य वाटतंय का? वैष्णवीला आता न्याय मिळावा असं वाटत असेल तर आपला आवाज उठवा, तिला न्याय मिळवून द्या. प्रकरण दाबून आरोप्यांना मोकळं सोडू नका, नाहीतर परत एक वैष्णवी या सगळ्यांना बळी पडू शकते. तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.